संसदेचं हिवाळी अधिवेशन नुकतंच पार पडलं. मात्र या अधिवेशनात विरोधी काँग्रेससह इंडिया आघाडीनं सभागृहात गोंधळ घालून अधिवेशनाचं काम हेतुपूर्वक चालू दिलं नाही, असा स्पष्ट आरोप खासदार dhananjay mahadik यांनी केलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काढलेल्या उद्गाराचा विरोधकांनी चुकीचा अर्थ काढलाय. यातून शहा यांच्याविषयी खोटा नरेटिव्ह इंडिया आघाडीकडून पसरवला जात असल्याचंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा केंद्रात सत्तेवर आलेल्या भाजप सरकारचं संसदीय हिवाळी अधिवेशन नुकतंच संपन्न झालंय. अधिवेशनाचा समारोप झाल्यानंतर खासदार dhananjay mahadik Kolhapur आत आलेत. आज त्यांनी पत्रकारांशी बोलताना संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजाची माहिती दिली. या अधिवेशनात विरोधी काँग्रेससह इंडिया आघाडीनं सभागृहात हेतुपूर्वक गोंधळ घालून सभागृहाचं कामकाज नीट चालू दिलं नाही, असा आरोप खासदार mahadik यांनी केला.
आणि इंडिया आघाडीनं दोन्ही सभागृह चालू नयेत याचा पुरेपूर बंदोबस्त केला. रोज यायचा, गोंधळ घालायचा, दंगा करायचा. अमितभाईंच्या वाक्याचा विपर्यास करून त्यांनी खूप गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. वस्तुस्थिती सगळ्यांच्या समोर आहे, संबंधित देशाला माहिती आहे. सन्माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान करण्याचं काम खरं कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. भारतरत्न देण्याचं काम कोणी केलं असेल तर अटलजींच्या सरकारच्या वेळी झालेलं आहे. काँग्रेसनं मात्र त्यांना नेहमी अपमानित केलेलं आहे, दोन वेळा त्यांचा पराभव केलेला आहे. अनेक दाखले देता येतील, परंतु चुकीचे नरेटिव्ह सेट करण्यामध्ये काँग्रेस आता पुढाकार घेत आहे, कारण त्यांच्या लक्षात आले आपल्या हातामध्ये आता काही शिल्लक नाही आहे. महाराष्ट्रामध्ये तर पूर्ण काँग्रेस साफ झालेली आहे आणि म्हणून दिल्लीमध्ये गोंधळामध्ये फक्त दोनच विधेयकं पास होऊ शकली. यावेळी ज्याची आम्ही आतुरतेनं वाट पाहत होतो, one nation one election bill, ते लोकसभेमध्ये आलं, लोकसभेमध्ये ते पास झालेलं आहे. हे गोंधळ करून काँग्रेसच्या आणि इंडिया आघाडीच्या सर्व सदस्यांनी सर्वसामान्य नागरिकांचा विश्वासघात केलेला आहे, सर्वसामान्य लोकांच्या पैशाचा अपव्यय केलेला आहे आणि सर्वच देशातल्या नागरिकांनी त्यांचा निषेधही केलेला आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर काँग्रेसकडून कशा प्रकारे अन्याय केला गेलाय हे सांगण्याचा प्रयत्न सभागृहात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा करत होते, पण हे समजून न घेताच विरोधी पक्षांनी त्यांच्या विधानाचा चुकीचा अर्थ लावून देशभर आंदोलन सुरू केलंय. खासदार राहुल गांधी राजकीय हेतूनं प्रेरित होऊन महाराष्ट्र दौऱ्यावर आले आहेत, अशी टीकाही खासदार mahadik यांनी केली. वन नेशन वन इलेक्शन हे विधेयक लोकसभेत मंजूर झालंय. येत्या मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हेच विधेयक राज्यसभेतही मंजूर होईल आणि त्यानंतर देशातील आगामी निवडणुका या विधेयकाप्रमाणे होतील, असा विश्वासही खासदार mahadik यांनी व्यक्त केलाय.
येणाऱ्या फेब्रुवारी किंवा मार्चमधल्या अधिवेशनामध्ये हे बिल राज्यसभेमध्ये येईल आणि ते पास झाल्यानंतर देशभरामध्ये पुढच्या होणाऱ्या निवडणुका ह्या एकत्रित घेतल्या जातील. हे महत्त्वाचं विधेयक यावेळी लोकसभेमध्ये पास झालेलं आहे. बाकी.
जिल्ह्याच्या विविध प्रलंबित प्रश्नांकडे आपण संबंधित केंद्रीय मंत्र्यांचं निवेदनाद्वारे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. सर्वच मंत्र्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील असा विश्वासही खासदार mahadik यांनी व्यक्त केलाय.